नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त असा छान लग्नात गेलात की आठवतो असा पदार्थ करणार आहे, लग्नातला खास मसाले भात. हा मी जरा जास्त प्रमाणात करणार आहे, कारण आमची एक मैत्रीण इकडे भेटायला आली होती आणि तिचे सासू सासरे वडील असे सगळेजण, त्यांची पूर्ण फॅमिली इथे आली होती आणि म्हणून हा जास्तीचा घाट आम्ही सगळ्यांनी गेट टुगेदर मिळून केलं होतं तिच्यासाठी आणि मज्जा आली होती. तर असा हा जास्तीचा मसाले भात 10 ते 12 लोकांसाठी असणारा मसाले भात याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर मी घातलेला आहे मोठ्या या भांड्यामध्ये 2-3 चमचे तेल, थोडंसं तूप आणि 1 चमचा जिरं आणि त्याच्यानंतर 3-4 तेजपान घातलेले आहे मी. आणि आता हे जे 1 चमचा भरून घातलेलं आहे त्याच्यामध्ये 3 मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं 1 ते 2 इंच आलं असं कुटलेलं आहे छान खलबत्त्यामध्ये आणि ते मी आता याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे घालतो आहे आपण हा तुकडा काजू. मसाले भातामध्ये काजू एकदम महत्त्वाचे असतात, खूप छान लागतात ते मध्ये मध्ये. आणि असे आपण ते फोडणीत घातले की ते छान क्रंची होऊन जातात आणि लगेच असे मऊ पडत नाही, त्यामुळे त्याला छान परतवून घ्यायचं आहे भातामध्ये. आणि आता आपण सगळ्यात महत्त्वाचं भाज्या घालणार आहोत भातामध्ये. या मसाले भातात, मसाले भातामध्ये फ्लॉवर अवश्य घातला जातो. माझ्याकडे जरा थोडा होता म्हणून थोडासा घातला आहे, पण तुम्ही अजून घालू शकता. आणि लग्नामध्ये कसं मोठ्या मोठ्या फोडी केल्या जातात भाज्यांच्या, तशा शक्यतो आपण घरात करत नाही, पण तुम्हाला वाटत असेल तर जरा मोठ्या फोडी करू शकता. आणि मी हा एक मोठा होता बटाटा, इथे बटाटे जरा मोठे मिळतात कांदे बटाटे, तर तो बटाटा एक घातलाय. आणि आता हा घालते आहे मी मसाले भातासाठी केलेला महत्त्वाचा एकदम मसाला. तर तुम्ही थोडा करून ठेवल्यामुळे ही स्टेप मी स्किप केलेली आहे, कारण तो आधीच करून ठेवलेला होता. तर याच्यामध्ये खडे मसाले आहेत, त्याच्यामध्ये धणे आहे, जिरे आहे, शहाजिरा आहे, मोठी वेलची आहे, सुकी मिरची आहे आणि असं कढीपत्ता पण आहे थोडासा. आणि त्याच्यामुळे हे सगळे मी असं भाजून घेतलेले आहे चांगले खडे मसाले सगळे आणि मग त्याचं बारीक करून घेतलेलं आहे त्याला. आणि तो मी असा साधारण 2 टीस्पून घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी घालते आहे साधारण थोडंसं हिंग घालते आहे, अर्धा ते पाव चमचा इतकं. आता आपण घालूया हळद, म्हणजे आपले खडे मसाले जे होते आपण ते सुके ते छान त्याची पूड घातलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सगळे असे मसाले घालू शकता, चक्री फूल घालू शकता किंवा जावित्री घालू शकता. असे जे तुमच्याकडे सगळे खडे मसाले आहेत ते छान भाजून घ्या आणि त्याची पूड करून ते घालू शकता. ही पूड तुम्ही जास्तीची करून साठवून पण ठेवू शकता. आता आपण याच्यामध्ये काय घातलं आहे तर मीठ घातलेलं आहे साधारण 2 टीस्पून इतकं. आपण मिठाचं प्रमाण नंतर पण चव घेऊन बघू शकतो आणि कमी जास्त करू शकतो, त्यामुळे आत्ता मी कमी घातलेलं आहे. आणि गोडा मसाला घातलेला आहे आणि धणेपूड घातली आहे. गोडा मसाला मसाले भातात एकदम महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो, त्याच्यामुळे तो स्किप करायचा नाही आहे, तो अवश्य घाला. तो मी 2 टीस्पून घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण धणेपूड पण 2 टीस्पून घातलेला आहे. तर असे आपले हे सुके मसाले पण घालून झालेले आहेत. यावेळेला तुम्ही तिखट पण घालू शकता, पण मी तिखट घातलेलं नाही आहे, कारण हे जे आपले सुके खडे मसाले जे असतात त्याच्यामुळे या मसाले भाताला एकदम छान चव येते, त्यामुळे तिखट घालायची गरज याच्यामध्ये पडत नाही. आणि आपण काय केलेलं आहे की मिरच्या पण घातलेल्या आहेत. जेव्हा आपण मिरच्या किंवा आलं आणि कढीपत्ता जे कुटून घेतलं होतं त्याच्यामुळे पण छान खमंगपणा येतो, तर त्यामुळे तिखट घालायची गरज पडत नाही. आणि आता हे घेतलेले आहे मी 4 वाटी आंबेमोहर तांदूळ. हा छान आंबेमोहर वासाचा जो तांदूळ असतो तो आपला, आणि हा थोडा बारीक असतो दिसायला, पण हाच मसाले भातासाठी छान उत्तम ठरतो. म्हणजे मसाले भातासाठी तुम्ही छान वासाचाच तांदूळ घ्या आणि जो असा जुना आहे तो जो मऊ शिजतो असाच तांदूळ त्याच्यामध्ये घ्या, कारण मसाले भात हा जरासा मऊ शिजायला हवा आहे, तो असा मोकळा किंवा फडफडीत करायचा नसतो. जसा की पुलाव किंवा बिर्याणी अशासाठी जो मोठा लाँग ग्रेन राईस लागतो तो याच्यासाठी वापरला जात नाही. म्हणजे वापरू पण शकता, काही हरकत नाही आहे, पण मसाले भात मऊ शिजवला जातो, तो कोरडा फडफडीत असा शक्यतो नसतो. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट तिप्पट पाणी घालायचं असतं. मला या ठिकाणी ना हळद थोडीशी कमी वाटते, रंग जरा फिक्का झाला आहे भाताचा, म्हणून मी थोडासा अजून 1 टीस्पून हळद घातलेली आहे, अर्धा ते 1 टीस्पून. तुम्हाला मसाले जसे लागतात त्याप्रमाणे चव थोडी कमी जास्त करू शकता. तर मी हे 10 ते 12 लोकांसाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे हे 4 वाटी तांदूळ घेतलेले आहे साधारण. तर हे एवढे म्हणजे बाकीचे पण जिन्नस आहेत, त्यामुळे भात अगदी खूप एकच पदार्थ आहे असं नाही आहे, त्यामुळे मी हे 4 वाटी घेतलेलं आहे, एवढं 10 ते 12 लोकांसाठी बाकीच्या पदार्थांसोबत जाऊ शकेल एवढा मी भात शिजवलेला आहे. तर आता आपण हे 4 वाटी तांदळासाठी मी गरम पाणी याच्यामध्ये घालते, शक्यतो गरम पाणीच घाला म्हणजे भात अगदी लवकर शिजतो. तर हा भात किंवा हा पूर्ण ही रेसिपी करण्यासाठी किंवा साहित्य सगळं करण्यासाठी, गोळा करून सगळं करण्यासाठी साधारण 20 ते 25 मिनिटंच मला लागलेले आहे. त्यामुळे अगदी झटकन होणारा मसाले भात आहे. याच्यामध्ये भाज्या पण खूप चिराव्या लागत नाही. मी फक्त एक मोठा बटाटा घातला आहे, मटार घातलेले आहेत, मटार फ्रोझन होते त्यामुळे ते थोडेसे नंतर घातलेले आहेत, आणि फ्लॉवर घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तोंडली, वांगी अशी भाज्या घालू शकता. तर साधारण या 2-4च भाज्या मसाले भातामध्ये जातात. तर असा हा आपला मसाले भात फोडणी घालून झालेला आहे, पाणी घालून झालेला आहे. साधारण मी 12 वाट्या पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये 4 वाटी तांदळाला. दुप्पट पाणी आपण दुप्पट तिप्पट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. मोकळा शिजताना जरा पाणी जास्त लागतं, कुकरला घातलं तर थोडं कमी पाणी घालावं लागेल तुम्हाला. कुकरला शिट्ट्या पण खूप करायच्या नाही आहेत की जेणेकरून अगदी गिचगिचीत भात होईल, तर ते तुम्ही पाहून प्रमाण करा. शक्यतो मोकळा शिजवा, मस्त शिजतो भात. तर आपला रेडी आहे, 15 मिनिटात भात रेडी झालेला आहे. आता कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं अवश्य मसाले भातावर घाला. लग्नातल्या पंक्तीतली आठवण तुम्हाला हमखास येईल. वास तर असा दरवळ येतोय मस्तपैकी की आ हा हा. तर बघा किती सुंदर दिसतोय. नक्की रेसिपी ट्राय करा, लग्नातला पंक्तीतला मसाले भात, आणि मला नक्की कळवा. आणि Janije Yadnyakarmala like share subscribe करायला पण अजिबात विसरू नका. केलं नसेल तर लवकर करा आणि कमेंट पण करा. बाय, पुढच्या रेसिपीसह भेटूच या. नमस्कार.